नमस्कार, मी संगीता. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा आज काय बनवायचं, अहो इथं आज मी घेतला आहे ओला राजमा. मग ओला राजमा तुम्ही कसे बनवता, चला मग लागूया तयार. ओला राजमा मी एक एक मिनटं शिजून घेतलेला आहे बरं का. त्याच्या बघा त्यासाठी वाटण धने, जिरं, लसूण, ओलं खोबरं आणि हिरव्या मिरच्या, कोथिंबीर असं मी वाटण घेतलेलं आहे. म्हणजे आपल्याला हा राजमा हिरवाच करायचा आहे बरं का, आणि खूप अप्रतिम लागतो हिरवा. चला आता हे वाटून घेऊया. अगदी मस्तपैकी बारीक आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. वाटण काय परतलं वगैरे नाही आहे, तसंच वाटून घेणार आहे बघा. संपूर्ण हे वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि मैत्रिणींनो, तुम्ही कशा पद्धतीने करता? जर अशा पद्धतीने जर केलं ना, भाजी एवढी अप्रतिम लागते. इथं घेतला आहे फोडणीला कांदा, टॅमॅटो आणि कढीपत्ता. मग मला सांगा, ह्या राजम्यामध्ये तुम्ही फोडणीला कांदा टाकता का हो? अहो एकदा कांदा टाकून तर पहा, फोडणीला अगदी अप्रतिम अशी भाजी लागते. वाटण आपलं पूर्ण वाटून झालेलं आहे बघा. आता आपण गॅसवर ठेवूया कढई. कढई तापत आली की आपल्याला वतायचे त्याच्यात तेल. हे बघा, असं मस्तपैकी तेल वतायचं. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती तेल लागतं तेवढं घालू शकता. इथं मी दीड पळी तेल टाकलेलं आहे. आणि आता टाकणार आहे त्याच्यात जी जिरी टाकून घेतली, मोहरी टाकून घेतली, दोन्ही टाकले. अगदी दोन्ही छान मस्त असं तडतडलं आहे पहा. आता टाकायचं आपल्याला कढीपत्ता. कढीपत्त्याची बी अगदी चांगली कडाकून फोडणी बसलेली आहे बरं का. आणि आता टाकायचा हा बारीक कट केलेला एक कांदा. कांदा अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचा आहे बरं का आपल्याला. अहो भाजी एवढी अप्रतिम लागते ना, अशा पद्धतीने जर केले ना तर तुम्ही मसाल्यामध्ये करायला पूर्ण विसरून जासान, ह्याच पद्धतीने करसान. चला आता इथं कांदा बी टाकून घेतला आहे. अगदी मस्त अशी राजम्याची आपल्याला रस्सा भाजी करायची खूप छान. चला टॅमॅटो टाकला आहे. टॅमॅटो बी अगदी छान पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचा आहे बरं का. अगदी छान बघा मस्त परतला आहे. आता टाकायची हळद. हळदीने अगदी छान पद्धतीने कलर येतो आणि आपली भाजी बी खूप अप्रतिम दिसते. चला आता हे वाटण टाकून घेऊया. आणि हे वाटण संपूर्ण टाकलं की पूर्ण आपल्याला हे वाटण परतून घ्यायचे बरं का. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला हे वाटण परतून घ्यायचे. चला आता इथं थोडा शिजवलेला राजमा आहे तो सुद्धा आपण टाकून घेऊया, म्हणजे त्याचा उग्रपणा पूर्ण निघून जातो आणि आपली भाजी बी अगदी अप्रतिम अशी लागते बरं का.
हे बघा पूर्ण टाकून दिला आणि कलरही किती सुंदर दिसतोय बघा, मस्तपैकी कलर आला आहे त्या भाजीला. आणि ओल्या राजम्याची भाजी अगदीच अप्रतिम चवदार लागते बरं का. आणि हिरव्या मिरचीत तर अगदी कमालीची भाजी होती. मैत्रिणी, व्हिडिओ जर इथपर्यंत पाहिला असेल तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. तुमचं एक एक लाईक खूप महत्त्वाचं आहे बरं का. आणि इथं टाकायचं आहे चवीपुरतं मीठ. आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय, कोणत्या देशातून पाहताय, कोणत्या गावातून पाहताय नक्कीच मला सांगा. कारण की हा सीझन ओल्या राजम्याचाच असतो बरं का ना. आणि ह्या सीझनला आपल्याला जास्त करून ओला राजमा खायला भेटतो. पहा बरं, भाजी तर आपली रेडी झालेली आहे. कलर बी पहा किती सुंदर आला आहे. मग आजची भाजी कशी वाटते तुम्हाला नक्कीच मला सांगा मैत्रिणींनो. चला मग उद्या भेटूया आपण. बाय.